बाब्याबद्दल कसं सांगा, स्टार्टला बाब्या औरंगाबाद मग तिकडून बैल आल्यानंतर स्टार्टला पहिल्यांदा बैलपोळ्याच्या मैदानाला आला होता. बैलपोळ्याच्या मैदानाला तर मी तिथं एक नंबर केला. एक नंबर केल्यापासून मला थोडंसं त्याच्यात काहीतरी थोडंसं वाटलं.
पासून तुम्ही तुमची नस दबलेलं ऑपरेशन झालं, त्यानंतर गुलाल किती झाले?
माझी इच्छा तर उद्या येणाऱ्या पेडगावमध्ये गाडी 100% मी ठेवलं असे मला 100% पूर्णपणे अपेक्षा आहे.
म्हणजे गाडीवर तुम्ही असणार?
हो, ही तर 100%च आहे.
तर मित्रांनो, आपण सातारा येथे होतो, तर सोमादादा आपल्याला भेटलेले आहेत. सोमादादा नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन आज साताराला कसं आहे अचानक?
आजचं नियोजन झालं होतं, ते नाना आले होते आमच्या घरी साचकलचे, कारण ते पहिला साचकलचा नंद्या पळत होतो ना, त्याच्यावर तर पहिल्यांदा आपण स्टार्टला त्या गाडीमुळं आपण एवढ्या वेळा चर्चेत आलो होतो.
बर बर
त्यामुळं नानांना बोललो, घरी आले होते का देवाला जाऊ म्हणलं, बैल त्यांना एक बैल घेतलाय ना, ते बोलले की आज आपण देवाला जाऊया.
बर बर.
मग इथे देवासाठी आलेलो आहे आम्ही.
म्हणजे सुरुवातीचा तुम्ही ज्यावेळेस गाडी चालवत होता त्यावेळेसचा बैल.
हा, ते सासकलकरां, हा सासकलकरांचा ना ना जाबर चांगण सगळे म्हणतात, जाबर चांगणचा यांचा नंद्या.
बर बर बर. किती बिनजोडचा बादशाह म्हटलं जातं त्याला?
बिनजोड त्या काळात बिनजोडचा बादशाच होता आणि मैदानाचा काय विषयच नव्हता.
बर
अख्खं पठारवाडी पुन्हा भाग त्या बैलांना सगळे माणसं सगळे शेट लोक ओळखत होते बैलाला.
बर.
आणि बैल चांगला पळायचा, दोन्ही खाली बैल पळत होता ते.
मग तिथून करिअरला सुरुवात झाली तुमच्या म्हणावं लागेल.
तिथनं करिअरला सुरुवात झाली होती खरं म्हणजे.
करिअर सुरुवातीच्या काळामध्ये जरा अवघड होतं, कडतर वाटातून हळूहळू वर आलेला आहात तुम्ही. म्हणजे असं डायरेक्ट नाही की सोमादादा आता सोमा ड्रायव्हर म्हटलं की तळडपचं नाव निघतं, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
कसं आहे स्टार्टला, कसं आहे मोठी गाड्या कोणच देत नाहीत. स्टार्टला खालच्या गाड्या हाणत हाणत मी थोडंसं वर आलो होतो. पण जेव्हा मला गाडी चांगली भेटली, तेव्हा नानांची चांगली गाडी भेटली नंद्याची, त्यांची पण मी गाडी चांगली प्रामाणिकपणानं आपण गाडी आणत होतो. त्या बैलामुळे तर आपण आता पण ह्या नावापर्यंत पोचलो होतो, नक्की त्या बैलामुळे पोचलेलो आहे. सगळ्यांच्या बैल आणले मी, असं काही नाही की, पण सगळी बैल मी प्रामाणिकपणानं आणले, त्यामुळे मला प्रामाणिकपणानं यश भेटलं.
सोमादादा, आता मध्यंतरीच्या काळामध्ये जवळपास 3-4 महिने झाले की तुम्ही जरा थोडंसं आजारी होता, काय झालेलं एक्झॅक्टली?
माझ्या बोटाचं कसं, माझ्या हाताच्या बोटाला 2-3 नस बंद झाल्या होत्या मारून मारून, त्यामुळे ते पुण्याच्या डॉक्टरकडे मी ट्रीटमेंट घेतली होती.
बर.
पुण्या डॉक्टर म्हणले 2-3 महिने तू काय गाडी आणू नको, पण ते जखम झाल्यानंतर परत ते उद्भवू शकतो. त्यामुळे ते डॉक्टरना बोललेले 3 महिने तर तू काय बोलू नको, म्हणजे गाडी काय आणू बिनू नको.
आता संघटनेची मिटिंग झाली त्या दिवशी, तुम्ही पण होता त्यावेळेस.
हा, मीटिंग.
बरेचसे कडक नियमावली जाहीर झाले, शेपटी जावणे वगैरे काय भानगडी झाल्या तर डायरेक्ट कारवाई होणार आहे ड्रायव्हरवर. परत त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं? म्हणजे
माझी एवढीच इच्छा आहे की जे नियम अटी लागल्यात त्याला पण ड्रायव्हर लोकांना सगळं सामान्य जावं ही माझी पूर्णपणे इच्छा आहे. शेपूट चावणं ही मालक किती पण काय बोलू द्या, पण ते सगळं ड्रायव्हरच्या हातात असतं. हाणायचं, मारायचं किंवा शेपूट चावायचं. गालबोट हे मैदानाला लागू नये, हे आपल्या ड्रायव्हरमुळे लागू नये. उद्या ड्रायव्हर लोकांची दाबरू जाणार आहे की ड्रायव्हर लोकांना या ड्रायव्हरनं शेपूट चावला म्हणून. उद्या आपण आपल्या जिम्मेदारी आपण पाळली पाहिजे स्वतःनं. मालकांना किती पण काय बोलू द्या, पण शेवट कसं आपण आपली जिम्मेदारी पाळल्यानंतर कुणाचा अधिकार नाही बोलायचा की तू असं केलं आणि तू तसं केलंय. ज्यानं त्यानं ड्रायव्हरनं आपली आपण आपली बाजू कधी पण शाबूत ठेवावी, एवढीच माझी इच्छा आहे.
दादा, सर्व गाड्या तुम्ही हाकता, असं कधी स्पर्धा असते का तुमच्यामध्ये की बाबा ह्याच्या गाडीवर मला बसायचंय असं परत, म्हणजे असं कधी होतं का?
मला वाटतं की असं असं म्हणल्या वेळा वाटतं की आपल्याला बाबा गाडी कुणा चांगली पद्धती ह्या गाडीवर आपण बसावं, त्या गाडीवर बसावं.
हां.
पण काय ज्या त्या मालकांचा ड्रायव्हर असतात ते त्यात पण ड्रायव्हरनं समजा काय त्यांची इच्छा असली बाबा हाणून दे सोमाला, कुणाला हाणून दे किंवा पर्सनला कोण, म्हणजे जे त्याची इच्छा असते म्हणजे गाडीवर बसायचं कुणाचं कुणाचं, ही सगळा खेळ मालकांचा असतो. म्हणजे मालक म्हणाल तवाच ड्रायव्हर लोक गाडीवर बसतात ना, त्यामुळं अपेक्षा लय करून मालकाकडून पाहिजे ना आपल्याला, बाबा सोमा तू ही गाडी हाण म्हणून. जेव्हा बाब्याची गाडी आली हातात माझ्या तेव्हा मला स्वतः स्वतः ते बाब्याचं मालक म्हणलेलं इथून पुढे सोमा तू गाडी आण म्हणून. मग त्यांना आपण प्रामाणिकपणे दाखवली पाहिजे गाडी कशी आणतोय कशी नाही. त्यानंतर मालक पण विचार करू शकतो ना मग ह्याला गाडी आणायला द्यायची का नाही ती.
दादा, बब्यानं जसं मैदान गाजवलं म्हणजे एवढ्या लांबून येऊन, तसं आता छत्रपती संभाजीनगरचा लखन पण गाजवतोय, तसेच सेम मैदान गाजवलेत. बाब्याचा सुरुवातीचा काळ तुम्हाला माहिती आहे, सलग 14 मैदानं फायनल जिंकणारा बैल, एकमेव बैल म्हणजे बाब्या. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
बाब्याबद्दल कसं सांगा, स्टार्टला बाब्या औरंगाबादमध्ये तिकडून बैल आल्यानंतर स्टार्टला पहिल्यांदा बैलपोळ्याच्या मैदानाला आला होता. बैलपोळ्याच्या मैदानाला तर मी तिथं एक नंबर केला. एक नंबर केल्यापासून मला थोडंसं त्याच्यात काहीतरी थोडंसं वाटलं, त्यामुळे त्या बैलाचं पायरं नियोजन सगळं म्हणजे व्यवस्थित लावून बैल मी 14 मैदानाला गुलाला ठेवला, म्हणजे एक नंबरमध्ये ठेवला. पण ते नुसतं हाणून जमत नाही, पण त्याचं नियोजन करायला लागतं पूर्णपणे. सुट्टी मेकर, ड्रायव्हर, म्हणजे काय आमचे 4 पोरं असलेली बैल, सगळं नियोजन करायला लागतं. पायऱ्या सकटं नियोजन कट करायला लागतं, तेव्हा ते एक नंबरला गाडी प्राप्त होते.
सोमादादा, आत्ता जेव्हापासून तुम्ही तुमची नस दबलेलं ऑपरेशन झालं त्यानंतर गुलाल किती झाले आता?
त्यानंतर आता बरेच गुलाल झाले, तसे थोडेफार कमी झाले पहिल्या सीझनपेक्षा, पण आता थोडेफार गुलाल थोडेसे मला कमीच झालेत आता, कारण माझा हात पण थोडासा दुखतोय नॉर्मल, हाताला थोडंसं जाणून येतं, त्यामुळे मला ते हाताला जास्त हाणा येत नाही.
बर,
पण आता प्रॉब्लेम हाताला सगळा जा गेला, त्यामुळे आता मी 100% माझ्या इच्छा तर उद्या येणाऱ्या पेडगावमध्ये गाडी 100% मी ठेवलं असे मला 100% पूर्णपणे अपेक्षा आहे.
म्हणजे पेडगावला एक नंबर करून सोमादादा comeback करणार असं म्हणावं लागेल.
असं मला तर वाटतं माझी गाडी राहणार असं एक नंबर. आता कसं आहे, सगळी बैलं पाहतात, उन्नीस बिन्नीसचा प्रश्न असतो.
पण गाडी राहण्याला माझे महत्त्वाचं आहे. गाडीला गुलाल देणं हे आपलं काम आहे आणि त्या गाडीनं आपल्याला साथ देणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे.
कॉन्फिडन्स आहे का ओव्हर कॉन्फिडन्स आहे हा?
थोडंसं हाय लागले थोडीशी, म्हणजे असं वाटते गाडी 100% राहणार आपली.
हा.
गुलाला तर गाडी पात्र होईल अशी मला 100% जाणवते.
बब्या बरेच दिवस दिसला नाही आपल्याला मैदानामध्ये, केव्हा त्याचं comeback होणार आहे?
बब्याचं 100% पेडगावला बब्या येणार आहे. पण मला फौजींचा कॉल आला होता. फौजी मला बोललेत की बैल आपण तिथं पळवूया. तर मी म्हणलं पायऱ्याचं कसं कसं नियोजन झालं, तर अजून काय आमचं नियोजन झालेलं नाही. तर पण भाऊजी बोललेत नाही झालं तर आपण 100% बैल तिथं आपला येणार आहे. तर 100% तुम्हाला पेडगावच्या मैदानात बब्या दिसाय भेटेल.
100% दिसणार. आणि त्या गाडीवर तुम्ही असणार?
100%. हो, ही तर 100%च आहे.
100.